श्री गुरू सारीखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाचिया जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाण त्याला सांगा जोजी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाचिया जोगे सिद्धी पावे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो श्री गुरुकृपे. राजयाची कांता काय भीक मागे, मनाचिया जोगे सिद्धी पावे. विठ्ठल. देवा तूची गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. आता हृदय हे आपुले, चौफाळुनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. विठ्ठल.
श्री गुरू सारीखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग आणि या सेवेचा जो काही समाचार आहे, पूर्व नियोजन, तर अखंड चिंतन हरिनाम सप्ताह चांदज या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये 35 वर्षाची परंपरा असलेला हा अखंड चिंतन हरिनाम सप्ताह, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण आणि ज्ञानोबरायांची 728व्या संजीवन समाधी निमित्त आज सेवेसाठी घेतलेला अभंग हा संपूर्ण विश्वाची आई, ज्यांना आपण ज्ञानाई म्हणतो, ज्ञानोबा माऊली म्हणतो, तर ही आई आपल्याला या अभंगातून काय उपदेश करते याचं आपण आज चिंतन करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल. 728वी संजीवन समाधी सोहळा कितवा आहे? माऊलींचा संजीवन समाधी सोहळा 728. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा आहे की माऊलींनी संजीवन समाधी घेऊन 728 वर्ष झाले, बरोबर? 728 वर्ष झाले. ही संजीवन समाधी आहे. संजीवन समाधी म्हणजे काय? संजीवन म्हणजे एखाद्या साधकानं ध्यान करता करता ध्यानाच्या अवस्थेमध्ये त्या शरीराचा स्वतःच्या इच्छेनं त्याग करणं, याला काय म्हटलेलं आहे? संजीवन समाधी. मग ध्यानावस्थेत ध्यान कोणाचं ध्यान? जीवाचं ध्यान नाही, जडाचं ध्यान नाही, देवाचं ध्यान नाही. कारण दुजे देव जो माने कोई, एज बंधन होवे भाई. पंचीकरणामध्ये श्रीराम गुरु सांगतात की दुसरा देव मानला की तिथं घात झाला. कारण देव दोन आहेत का एक आहेत? देव दोन आहेत का एक आहे? एकच आहे. सबका मालिक एक है ना. म्हणून आदि आदि मध्य अंती अवघा हरी एक.
आदि मध्य अंते अवघा एक, एकची अनेक एक हरी. काय गंमत झाली, कुंभाराच्या घरी एवढा मोठा चिखल आहे आणि त्या चिखलाचेच काय केले, छोटे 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 गणपती केले, बरोबर आहे. मग गणपती उत्सव आला की गणपती केले, मग बैलपोळा आला की बैल केले, गणपती मोडले बैल केले, बैल मोडले, पंचमी आली की दिवे नाग दिवे केले, बरोबर आहे. हा, मग आता हे घरडे मोडले, बैल घरडे मोडले, गणपती बाप्पा घरडे मोडले, बरोबर आहे. माती घरडी मोडली का नाही? म्हणजे आधी मध्य अंती अवघी माती एक, एकची अनेक एक माती, बरोबर आहे ना? तसं हे सगळे आकार जेवढे दिसायलेत ना आज आपल्याला, आता हे बाबा दिसायले, हे बालक दिसायले, ते तरुण दिसायले, हे जे दिसायले ना इकडं पुरुष, इकडं स्त्री, तिकडं आजी, इकडं चिमुकली, इकडं दिदी, हे सगळे जे आकार दिसायले, काही देव आहेत, काही दानव आहेत, काही पर्वत आहेत, काही जड वस्तू आहेत, हे सगळे ह्या ज्या वस्तू संपूर्ण विश्वाचा जो पसारा दिसायला ना, या रूपानं एक हरीच नटलेला आहे. कोण आहे? हरी. आणि जिकडं पाहायला पाहिजे तिकडं काय दिसायला पाहिजे?
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
अरे.
हरीचिया दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरीच्या दासाला सर्व दिशानं काय दिसत असतो? हरी दिसत असतो. जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग माझा निश्चित जाण उद्धवा. जे जे इंद्रियासमोर येईल, दृष्टीसमोर येईल, ते कोण आहे? हरी आहे, भगवंत आहे. मग आपला शत्रू जरी आला तरी कोण आहे? हरी आहे. मित्र जरी आला तरी कोण आहे? हरी आहे. आणि एखादं जर जनावर सुद्धा आलं तरी कोण आहे? हरीच आहे. मग देव असो, दानव असो, पशु असो, जीव असो, तो कोण आहे? हरी आहे. म्हणून हरी अनंत, हरी कथा अनंत, हरी रूप अनंत, हरीचे रूप अनंत आहे. कारण अनंत रूपानं देव नटलेला आहे. अनंत
अनंत रूपे अनंत वेशी देखिले व्यापती. बापर कुमादेवर फुल बांधले कैसे, बापर कुमादेवर फुल बांधले कैसे. अनंत अनंत देखील म्या
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रुक्मा देवर खूण बाणली कैसी. ही खूण आहे. काय आहे? खूण म्हणजे एक पहचान. त्या जसं आपण एखाद्या व्यक्तीचं नाव ठेवतो तर ते नाव म्हणजे काय असते? त्याची ओळख पटण्याची खूण असते. इथे हे आधार कार्ड दिलं म्हणजे काय? तुमची ओळख पटण्याची भारत सरकारनं दिलेली खूण आहे, आहे ना, पहचानपत्र आहे. तसं भारत सरकारनं दिलेलं तुमचं पहचानपत्र आणि साधू संतांनी दिलेलं तुमचं पहचानपत्र काय?
की आपण जातीचे आहोत, आपण कुळाचे आहोत, आपण रंगाचे आहोत, रूपाचे आहोत, अशी एक आपली पहिचान. ही पहिचानच नाही. आपली जाती, आपण जातीचे नाही, कुळाचे नाही, वंशाचे नाही, बरं का. अजून ध्यानात घ्या, रूपाचे नाही, रंगाचे नाही. कारण रंगरूप हे काय आहे? हे त्वचेचा भाग आहे, हे चमड्याचं. म्हणून ऊस आहे डोंगा परी रस नोहे काय भुललासी वरलिया रंगा.
डोंगा, वरलिया रंगा.
आपण वरल्याच चमड्याला भुलून चाललो. हे वरच्या चमड्याला काही अर्थ नाहीये. ह्याच्यामध्ये जो आत आहे, देह देवाचे मंदिर, आत
आत बाहेर निर्मळ.
आत आत्मा विठ्ठल, म्हणून तो विठ्ठल आहे त्याला पहा, ह्या वरच्या चमड्याला पाहू नका. म्हणून ऊस आहे, ऊस डोंगा दिसायला पण त्याच्यातला रस, आता ऊस वाकडा आहे पण रस वाकडा आहे का? ते तर सरळ गट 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 होतो आहे का? मग तसं रस सरळ आहे, गोड आहे, आणि ऊस कसा आहे? वाकडा तिकडा. मग माणूस वाकडा तर झाला तर काय झालं, पण त्याच्यातला आत्मा कसा आहे? सरळ आहे ना.
सर्व घाटी रामा देहा देही एका. सर्व घाटी रामा देहा देही एका.
एकाच सूर्याचे हजारो किरण आहेत, तसं एकाच परमात्म्याचे हजारो किरण आहेत. हे जीव म्हणजे काय? एकाच परमात्म्याचे हजारो किरण आहेत. आणि त्या किरणाचं ऐक्य कोणाशी आहे? सूर्याशी आहे, बरोबर का? वस्तूशी. किरणाचं ऐक्य सूर्याशी, वस्तूशी नाही. तसं जीवाचं ऐक्य देवाशी, वस्तूशी नाही. म्हणून तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांताशी कामू विषयावरी. स्वतः माऊली सांगायला लागले की मी राम प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रगट आहे. राम हृदयामध्ये प्रगट आहे, आता आहे, इथं आहे, आणि ते राम तुम्ही आहे. विठ्ठल विठ्ठल. मग माऊली सांगायला लागले की प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आता आहे, इथं आहे, प्रगट आहे, आणि ते राम हे तुमचं काय आहे? वास्तविक स्वरूप आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. सगळ्या सुखांचा आराम आहे. राम कसा आहे? सुखरूप आहे. आणि सुख हे त्याचं स्वरूप आहे. म्हणजे राम आणि सुख दोन नाही, बरोबर? म्हणजे तुम्ही कोण आहे? राम. म्हणजे तुम्ही कसे आहेत? सुखरूप आहे. मग तुम्हाला सुख मिळवायची गरज आहे का? आणि दुःख घालवायची गरज आहे का? पण तुम्ही सकाळी उठून निघाले कशासाठी? सुख मिळवण्यासाठी. आणि कशासाठी? दुःख घालवायसाठी. म्हणजे हे दोनच काम आहेत ना, सुख मिळवायचं आणि दुःख घालवायचं. मग सुख असं पाहिजे, संपणारं पाहिजे का न संपणार? नाही, समजा आता आपल्याला काहीतरी पाहिजे ना. आता कोणाला वाटतं बाबा आता आपल्याला घर पाहिजे, मग पडणारं घर पाहिजे का न पडणार? न पडणारं पाहिजे. कोणाला वाटलं बाबा मुलगा पाहिजे, मग मरणारा पाहिजे का न मरणार? म्हणजे झाल्या झाल्या मेला मरणारा पाहिजे का? चल थोडा दिवस टिकला बी पाहिजे ना थोडा, आहे का नाही? मग प्रत्येकाला वाटतं की आपण 4 दिवस अजून राहावं, बरोबर ना? शरीर किती जरी म्हातारं झालं तरी त्याला काय वाटतं? मी अजून 4 दिवस राहावं वाटतं. म्हणजे कोणाला वाटतं मी मरावं लवकर, आपलं लवकर आटपून घ्यावं असं कोणाला वाटतं? कोणालाच वाटत. मजलागी दुःख व्हावे ऐसे कुणी न भावे जीवे. मला दुःख व्हावं अशी कोणाची इच्छा नाही, मला दुःख व्हावं याच्यासाठी कोणाचे प्रयत्न नाही, पण हटकून दुःख पदरात पडल्याशिवाय राहत नाही. आणि मना सुख व्हावं अशी प्रत्येकाची काय आहे? इच्छा आहे. प्रत्येकाला न संपणारं सुख म्हणजे देशानं, कालानं आणि वस्तूनं त्याचा नाश होऊ नये असं सुख पाहिजे. आणि असं सुख म्हणजे परमानंदाची प्राप्ती आणि कामासहित दुःखाची निवृत्ती, ह्या दोन इच्छा घेऊन प्रत्येक जीव त्या त्या दिशेनं प्रयत्न करत आहे. म्हणजे सुख मिळवावं अशी इच्छा आहे, त्याच्यासाठी प्रयत्न आहे, पण हटकून सुख होत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला.
दिशा क्षीण पावला,
देव
एक मुक्ती यत्न नाही केला. सर्व सुखाची आशा जन्म गेला म्हणजे सुखात गेला का सुखाच्या आशेत गेला? प्रत्येकाला वाटतं की आज नाही झालं तर उद्या होईल. काय सुख? घर बांधलं, त्याला वाटलं आता घर बांधल्यावर काय व्हायला पाहिजे? सुख व्हायला पाहिजे. पण घरात बी काही सुख वाटत त्याला नाही का, एवढं मोठं घर असं खायला आल्यासारखं वाटते. कारण घर बांधलं पण घर सांभाळणारं कोणी पाहिजे. मग त्याला म्हणते तू असं कर, लग्न कर. आता लग्न केलं, मग घर सांभाळणारी आली, मग आता दोघं राहायला पाहिजे. मग दोघं काही दिवस चांगले राहिले, पण त्याचं मन लागलं. ते म्हणे आता बेबीला काहीच नाही झालं का? बेबीला काय म्हणजे हे ते ते नाही म्हणत, ते दुसरेच म्हणते. म्हणजे जिची तिला चोप नाही शेणपुंजीला झोप नाही. यायला काही घेणं देणं, पण बेबीला काय झालं? तुम्हाला काय करायचं त्याचं होईल नाही तर नाही होईल. मग ते दोघांचे लक्ष कोणीकडे. मग आता तिसरं कवा होईल? म्हणजे आता मूल झालं तर म्हणजे सुख कशावर येऊन येऊन टेपलं? लेकरावर, मुलावर. आता ते उद्या चालून जर मुलगा चांगला निघाला तर बरं आहे, आणि मनासारखा नाही वागू लागला तर अरे अरे मग परत दुःख झालं.
म्हणजे हे सुख हे ज्याच्यावर आपण ठरवायला लागलो ते ठरायलं का तिथं सुख नाही. म्हणजे ज्याला आपण साध्य ठरवायला लागलो ते साधन ठरायला लागलं. ज्याला आपण साध्य ठरवायलो ते काय ठरायला लागलं? साधन. म्हणून संसारामध्ये ज्याला साधन साध्य ठरवलं तेच साधन व्हायला लागलं आणि साध्य अजून हातभर लांब राहायला लागलं. म्हणून त्याला काय सांगितलं की बाबा तुला जर साध्य साधन करून घ्यायचं असेल, साध्य करून घ्यायचं काय साध्य, जीवाचं साध्य काय? लक्ष, एम, परमानंदाची प्राप्ती आणि सकल दुःखाची निवृत्ती. म्हणजे मला दुःख होऊ नये आणि मला सुख व्हावं या दोनच इच्छा आहेत. बाकी कशानं व्हावं आणि काय व्हावं याच्याशी काही घेणं देणं नाही. पण हे विषय नसले तरी आपल्याला दुःख नसतं आणि सुख असतं, असा एक अनुभव आहे. ते सद्गुरू सांगतात आणि ते पहिल्या चरणात.
श्री गुरू सारीखा असता पाठीराखा. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा.
श्री गुरू सारीखा असता पाठीराखा. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा.
श्री गुरू सारीखा असता पाठीराखा. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा.
श्री गुरू सारीखा असता पाठीराखा. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा.
इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा.
इतरांचा लेखा इतरांचा लेखा श्री गुरू सारीखा असता पाठीराखा. श्री गुरू सारीखा असता पाठीराखा.